नमस्कार, माझं नाव अंजना आणि मी स्वागत करते तुमचं या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पप्पा, मी, आम्ही परत एकदा कल्याणला जाणार आहोत आणि मम्मी आणि दीदी इकडे
मला ते
तुला पण.
राहणार आहे.
हो, माझी मम्मा मस्त जेवण बनवते. आता मी माझ्या मम्मापासून खूप दूर जाणार आहे, ती राहणार आहे.
माझं खूप लांब जाणार आहे थोडे दिवस, 8 दिवसांनी परत या बाबू.
हो, आम्ही लगेच येणार आहे.
पप्पांना शनिवार
आम्हाला जरा मौका मिळाला ना, आम्ही फिर से आने वाले हैं.
व्हिडिओ बनवून द्या आपण मस्त मस्त करायचं पण जास्त.
हो, आमची बॅग, आमची तयारी चालू आहे आता जायला कल्याणसाठी. सगळे इथे ब्लँकेट वगैरे तसेच पडले आहेत. तर हे आम्ही जाणार 7-8 दिवसासाठी. आम्ही कसं राहणार आमच्या मम्मीशिवाय? हे आपलं आराध्य शिवछत्रपती शिवाजी महाराज. इथे रांगोळी घेतली आहे मी. आता आपण थोडीशी रांगोळी प्रॅक्टिस करून बघूया, अशा पद्धतीने नाव लिहिता येतं का. प्रॅक्टिस की जरूरत है इसमें. <laughs> काहीतरीच होतंय. असं चिमटीत पकडायचं आणि <laughs> मस्त शेंगदाणे तळतीये मम्मा.
शेंगदाण्याची चटणी बनवायची माझ्या पिल्लूला.
भाकऱ्या बनवून मोकळी झालेली आहे मम्मा.
हो, 10 माणसांचा स्वयंपाक केला, 10.
10 माणसांचा.
येस.
ओहो, आज तो बडी मेहनत की मेरी मम्मा ने.
हो,
शेंगदाणे वगैरे.
लसूण सोलते चटणी वाटायला.
ओके.
आताची वेळ आहे ना, खूपच गरम झाले. आता काय ना, 15 दिवस नाश्त्याचं टेन्शन नाही.
शंकरपाळ्या. हा ना, आता 15 दिवस नाश्त्याला आम्हाला टेन्शन नाही, काही ना काही खायला.
तू काय करायचं माहिती का म्हणजे फक्त तुला पुरतं
माझ्या पुरता मी बनवेल आता जेवायला वगैरे. हे पप्पांनाच होईल, माझे दात दुखतील ना, त्यापेक्षा हे पप्पांनाच होईल.
तू पण खाल्लं ना दुपारी. मी खाल्लं.
तर आता निघायची लगबग चालू आहे. आणि बघा इथे मी मस्त लाईट वगैरे चेक करते, कोणती लावायची, कोणतं बटन. सगळ्या POPच्या वेगळ्या लाईट्स असल्यामुळे लक्षात येत नाही बटणं कोणती आहेत. तर आता जेवायला वगैरे घ्यायचं मस्तपैकी वरण भाकरी भाजी मम्मीने बनवलं आहे. मस्त जेवण वगैरे करायचं भरपेट आणि मग आपण निघायचं. जेवून घ्या मन भरून, आता बरेच दिवस मम्मीच्या हातचं जेवायला मिळणार नाही. जेवण झालं, मम्मीची पॅकिंग. तर आता तयारी करायची. तयारी करता करता ते हे सापडलं, ते काय डोक्यात खुरपायचं खुरपं. <laughs> त्याने मस्त डोक्यात केल्यावर मस्त छान वाटतं हे. तर त्याने थोडंसं करून थोडंसं
मग तुझं काय लागलं नाही
नाही.
मसाज केलं डोक्याला, जरा बरं वाटलं.
ते दे ना बाबा तुला तिकडे मग असं करायचं
आणि मग पुढची आपण आता तयारी करायची आहे.
घेऊ.
घे ना. इथं कोण वापरत नाही, मग काय वापरत नाही. काय चलेगा, आज अपन कल करेंगे अपन, हो जाएगा. हम्म? चलो चलो, ओके.
काय चाललंय आतमध्ये?
काय चाललंय?
मेरा बीपी बढ़ा हुआ है. अरे अरे, क्योंकि मेरे को थोड़ा सा टेन्शन आ रहा है.
का? का टेन्शन घेते?
पता नहीं, मी खूप स्वतःला मोटिवेट करायले, पण तरी पण थोडस यायले टेन्शन.
नको टेन्शन नको घेऊ, रिलॅक्स, फ्लो फ्लो में सब अच्छा ही हो जाएगा.
ते कुंभ करायचं बाबा, सकाळी उठली ना कुंभ करायचं माहिती आहे ना?
हा, ते असं बसायचं ह्याच्यात.
नाही नाही.
आता तयारी वगैरे सगळं झालेलं आहे, आता बस निघायचं आहे. आता आम्ही आमच्या बिल्डिंगच्या तळमजल्यावर आहोत. ही पार्किंग आहे आणि ते आपली गाडी आहे. तर सगळं सामान वगैरे ठेवायचं चाललेलं आहे आणि आता निघायचं फायनली.
हो.
तर दीदी, मम्मी आणि जीजू येत आहेत आमची पाठवणी करण्यासाठी. आणि आता आम्हाला लावून वगैरे जीजू पण जाणार आहेत आजच, संध्याकाळी वगैरे जातील ते.
Tata.
तर आता चला.
काल दिसले होते ते काय लगेच खराब होईल आता तेव्हा तिकडे गेले होते.
तरी बरं व्हाईट नाहीये,
वाईट नाही, वाईटच चाललं होतं पहिले घ्यायचा विचार, वाईटच्या नंतर कॅन्सल केलं, वाईटच घ्यायचा विचार चालला.
नाही तर लय व्हाईट छान दिसतं, पण ते खराब दिसतं.
बघ जाऊ जेवण जेवण घ्या, उशीर झाला.
हा. हा, जेवायला जातो.
Tata, bye bye bye, हम लोग जा रहे अभी.
bye, अच्छे से जाना.
हा, ती बघ, ती बघ, तिला काय घेणं देणं नाही. ती बघ
तिकडनं भेटायला यायली.
का छोड़ के जा रही है हमें.
वो बोल जा नाही तर नका जाऊ,
बाय.
बाय.
Bye bye.
काळजी घे, टेन्शन नको घेऊ. हा, आलो आम्ही लवकर. बाय. आली का तिकडून का नाही आली? मामा बाय.
हो, व्यवस्थित राहा.
बाय.
बाबूला जेवायला देतो, जेवला नाही व्यवस्थित कुठं तरी.
हो काकू, चला.
मम्मीला बघ काळजी तुझी. बाय, काळजी घ्या, व्यवस्थित राहा.
लिफ्टचं काय प्रॉब्लेम फोन करत जा.
जल्दी आएंगे हम लोग. Bye bye.
तर आता बनकर फाटामार्गे आम्ही जाणार आहोत आणि बघा इकडचा माहोल आणि इकडचं जे निसर्गरम्य दृश्य किती छान आहे. आणि इकडचे गावाकडच्या रस्त्यांचीच मजा असते, एकतर मोकळे असतात आणि छान असतात आणि एकदम प्रसन्न वाटतं, वातावरण पण थंड असतं.
बनकर फाटा मार्गेच जातो ना?
हो चालेल चालेल. पाटील चालेल, ते गेलंच नाही.
हा.
कुठून नाही चाला बाळा, कुठून जायचं रे अंजू?
हा.
कुठून जायचं?
जाऊ मग बनकर फाट्यावरूनच.
तर आता आम्ही थांबलो आहोत माळशेज घाटामध्ये. मस्त चहा वगैरे प्यायचा गरमागरम आणि इथं थोडंसं फोटो वगैरे काढायचे, थोडंसं एन्जॉय करायचं आणि मग इथून आपण पुढे जायचं आहे.
आपण इकडे चढताना स्पीड बघ गाडीची. बघा काका, चढताना चढताना स्पीड बघा काय पकडली बघा त्याला. कमीत कमी स्पीड असेल 50-60ची आहे का, कारण का वळणच तशी.
तर हा माझा आता मस्त मस्त चहा गरम गरम आणि मस्त वातावरण, मस्त नजारा, सगळ्याचा आनंद लुटत इथं थोडंसं इथे थांबायचं, थोडंसं धबधबा झरझरा काय काय ते पाहायचं आणि मग
वरतून चालवायची सीडीवरून जा लवकर.
हा.
निघायचं.
काही करून पाय नका काढू फक्त.
नाही, एकदम विषय घेतो, काय प्रॉब्लेम.
तर पप्पा आज पहिल्यांदा घाट उतरवणार आहेत आणि एकदम फुल कंट्रोल जजमेंटने, आणि आशिष आहे तो सांगेलच काही चुकलं वगैरे किंवा घेईल सांभाळून.
बरोबर थोडी एकदा तो रेषेच बघा मला तुमच्याकडे जाऊ दे.
त्यामुळे आता मस्तपैकी पप्पा घाट उतरवतील आणि त्यांची प्रॅक्टिस पण चांगली होईल. जसं की आपण घाट उतरायला लागलोय आता आणि बोगदा क्रॉस केलाय आणि बघू शकता तुम्ही तर एवढं धुकं मस्त आणि इकडचा जो नजारा, वातावरण, डोंगर एवढं एवढं खतरनाक वाटत होतं ना, म्हणजे तरी पावसाचंच, अजून पण पावसाचंच वातावरण आहे, त्यामुळे एकदम धुकं वगैरे झालेलं, तरी पाऊस नव्हता, नाहीतर मग इकडे खूप खतरनाक माहोल असतो. त्यामुळे आता मस्तपैकी सगळ्या गोष्टी बघत बघत आणि जायचं.
तर बघा वाऱ्याचा कसला सुसाट आवाज येतोय, एकदम घोंगावणारा वारा आहे.
हे सगळे ना छोटे छोटे शॉर्ट्स. कुठलाही घाटातला उतार असेल ना, फक्त ऍक्सिलेटर आणि ब्रेक हा का, दुसरं काहीच नाही.
तर निसर्गरम्य ठिकाणी येऊन किती सुंदर वाटतं आणि छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. हीच निसर्गाची किमया असते आणि त्यामुळेच आपण जे शहराकडचं जीवन जगतो तिकडं आपल्याला अशा प्रकारचा जो शांतपणा आहे आणि हे जे नैसर्गिक वातावरण आहे आणि असे जे दृश्य असतात ते तिकडे बघायला मिळत नाहीत. त्यामुळे अशा ठिकाणी आल्यावर आनंद आपला दुप्पट होत असतो आणि त्यामुळे फिरायचं असतं आणि सगळीकडे जिकडे जमेल तिकडे व्यक्तीने फिरायचं असतं, आयुष्य जगून घ्यायचं असतं.
एक मिनिट ना काका, गाडी लोक उभे असतात.
हो, लक्षात ठेवायला पाहिजे ते. तर मग आहे 5,000.
एका घाटात कंपल्सरी आहे ना सीट बेल्ट, म्हणून म्हणलं सीट बेल्ट लावून बसला.
स्लो चालवलं का चांगली जजमेंट येते पापा, है ना?
मग
अच्छा से समझ में आता है. फास्ट केलं का थोडं कन्फ्युजन होतं.
व्हिडिओ काढते.
इथंच थांबलेला ना मागच्या वेळेस?
मार्गे कसे चालले शिर्डी नावाला हेच जाते माझीच मार्गे.
तर घाटात गाडी चालवणंसुद्धा थोडंसं रिस्की आहे आणि जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी तर एकदम श्वास अटकतो. पण तरीही हिंमत दाखवून प्रॅक्टिस जेव्हा करणार तेव्हाच व्यवस्थित ड्रायव्हिंग येऊ शकते. त्यामुळे घाटात पप्पांकडे गाडी दिली आहे पहिल्यांदाच आणि ते व्यवस्थित चालवतात पण आहेत.
बापरे, ही बस बघा ऍक्सिडेंट. मारा फुल काका, फुल मारा.
त्यामुळे आता जाऊया आपण हळूहळू.
खतरनाक ना.
सगळं पावसाचं वातावरण. बारिश भी आने लग गई.
नॉर्मली फिरवा फिरवा. बस बस बस, जास्त नाही. मारा तुमच्याकडे. ब्रेकवर पाय लावला. हो, यांच्यामुळेच तर ऍक्सिडेंट होतात काका, या ओव्हरटेकिंग वाले.
हो, हे लोकांना
आता तू हळू काका, हळू, ब्रेक दाबा.
इथे तर पहा कसे डोंगर ढगांमध्ये घुसलेत असं वाटतंय आणि मस्त वाटत होता तिथे पण.
बरं चालेल. मम्मीनेच केलंय अगं, मम्मीनेच केलंय. आणि घाटात तर काय रेंज नसते माहितीये ना. मग घाटात आम्ही चहा प्यायला वगैरे थांबलो होतो. मग थोडंसं तिथं फोटो वगैरे काढले आणि मग निघालो. आता चाललोय हळूहळू.
काय सोडायला ड्रायव्हिंग करताना
आम्हाला
हो
किती गोष्टी लक्ष द्यायचं असतं.
हो मग
हो हो, चालेल चालेल.
काय सोपं काम आहे?
हो ना. गेलं चालेल ना?
जाऊ द्या, टाका सेकंड, चला चढान चढवून घ्या, थांबा.
हो.
तुमच्याकडे मारा, तुमच्याकडे मारा, हलून नका मारू वर. तुमच्याकडे काका.
आहे ना, मला गाडी आहे ना.
फुल फेमस आहे काका तो, पण आता या ट्रॅफिकने.
काय झालं? हॅलो, काय मॅडम, कुठे? अगं फोन उचलत नाही, काय नाही. हो,
जेवत होतो, तुम्ही काय करताय?
आम्ही पण लागलो जेवायला, आम्ही खायला लागलो.
हो काय?
हम्म.
अहो, ते जेवायच्या अगोदर तुम्हाला फोन लावला, म्हणलं काय करताय काय नाही, तर तुम्ही वाटलं.
जेवण झालं आहे आता. आशिषने दिलेलं हे फालुदा आपण खाऊया मस्तपैकी आणि झोपूया. मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आता सध्यासाठी bye bye. Thanks for watching.